नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. दिवाळीचा सण पूर्ण जगभरामध्ये चांगल्या उत्साहाने साजरा केला जातो, परंतु सर्वच आजच्या युगामध्ये मुलांचा जर वावर पाहिला तर शिक्षणाकडे तर सर्वांचं लक्ष आहेच, परंतु मोबाईलमध्ये जास्त व्यस्त असणारे हे मुलांनी आपल्याला पाहायला भेटत असं. परंतु अशाच पद्धतीने आपण आलो आहोत आज पंचाळी गावामध्ये आणि पंचाळी गावामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे तर ही आकर्षक अशी या ठिकाणी मातीची बनवलेली महाराजांचा रायगड. आणि हा रायगड जो बनवलेला आहे दिवाळीच्या सुट्टीमध्ये कोणत्याही गोष्टीचा टाईमपास न करता ह्या मुलांनी या स्वराज्याचा या ठिकाणी आराखडा तयार केलेला आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही कन्सेप्ट तुमच्या मनामध्ये कशी आली. नमस्कार, सर्वप्रथम तुझं नाव सांग.
नमस्कार, मी मीत भूपेश ठाकूर.
तुमचं पाचवं वर्ष आहे, अ, म्हणजे तुम्ही गेल्या चार वर्षापासून अ, हे अशी प्रतिकृती तयार करतात, हा पाचवा वर्ष आहे.
हां,
मग काय वाटतं अशी कृती बनवताना?
आम्ही हा पाच वर्षाआधी आम्ही हा विचार केला की आम्ही सोशल मीडियावर पाहायचो की वेगवेगळे ग्रुप्स किल्ले बनवायचे महाराजांचे.
म्हणजे तुम्ही ही कन्सेप्ट बघितली ती सोशल मीडियावरती तुम्हाला पाहायला भेटलं.
हां, सोशल मीडियावर बघितली. पण आम्ही हा विचार केला की आपल्या पालघर तालुक्यात ही कन्सेप्ट कोण साक साकारत नाही, महाराजांचा किल्ला कोणी साकारत नाही. तर आम्ही हा विचार केला की आपण सर्व फ्रीच असतो वेक वेकेशनमध्ये दिवाळीच्या.
ओके, मग मला एक सांग की साधारणतः हे हे ही कन्सेप्ट तयार करताना किती जणांचा याला हातभार होता?
आम्ही जवळजवळ सात ते आठ जणांचा हातभार होता. सर्व इथे उपस्थित आहेत आणि सर्वांनीच खूप मेहनत केली आहे या किल्ल्यासाठी.
ओके, मला एक सांग का ह्या किल्ला बनवण्यासाठी किती दिवस, किती तास, किती काय लागलं?
खूप पाच दिवस लागले आहेत.
ओके,
खूप मेहनत केली आहे सर्वांनी. बाकी तुम्ही तर पाहूच शकतात.
काय म्हणशील की हा किल्ला बनवताना काय वाटत होतं? महाराजांची प्रतिकृती, महाराजांचा इतिहास, महाराजांनी केलेलं हे काम डोळ्यासमोर ठेवून रायगड किल्ला तुम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे जसं यांनी सांगितलं, पाच वर्ष झाले आम्ही किल्ला बनवतो आहे. पाच गेले चार वर्ष आम्ही नॉर्मल किल्ला बनवायचे हाईट वगैरेमध्ये. यावर्षी आम्ही पाचवं वर्ष म्हणून मोठा किल्ला बनवला. तसेच रायगडाचे खासियत म्हणजे ते स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. तसेच इकडे आमची आकर्षक गोष्ट म्हणजे श्रींची समाधी आम्ही इकडे बनवली आहे. हुबेहूब प्रतु प्रतिकृती आम्ही बनवली आहे रायगडाची. तसेच समुद्रतलापासून आठशे चाळीस मीटर उंचीवर बसलेला हा रायगड, याला स्वराज्याची राजधानी असे म्हटले जाते. रायगडच्या आधीचे नाव रायरी होते. अजून जेवढं आम्हाला जमेल तेवढं आम्ही हुबेहूब बनवायचा प्रयत्न केला आहे. आणि पुढील अजून वर्ष, पुढचे पाच वर्ष बघा किंवा दहा वर्ष बघा, आम्ही महाराजांची संस्कृती असेच जपत राहू. हे बोलून मी माझे वाक्य संपवतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तसेच अ, अ, पुढच्या वर्षीची कन्सेप्ट काय असणार आहे?
पुढच्या वर्षीची आम्ही अजून काही ठरवलं नाही आहे, पण आम्ही महाराज महाराजांचे वेगवेगळे किल्ले तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करू. पण मला ही सर्वांना विनंती करायची आहे की रायगड हा किल्ला ज्याच्यावर महाराजांचा राज्याभिषेक झाला होता, हा हा किल्ला खूप सुंदर आहे. तिथे एकदा सर्वांनी आवर्जून भेट द्यावी ही माझी विनंती.
ओके, नक्कीच. तसेच आपण आपल्यासोबत छोटा कलाकारसुद्धा आहे. अ, काय तुझं नाव?
हंस.
हंश. पूर्ण नाव सांग.
हंस बोधेश पाटील.
अ, तू हा किल्ला बनवताना काय काय मेहनत घेतली होती?
मी मी तिथे अशी माती टाकलेली आणि अशी केलेली आणि इथे माती अशी असं फेकून असं थोडंसं.
म्हणजे त्याला तू अ, त्याचा पाया भक्कम करण्याचा प्रयत्न केला होता. ओके. किती मजा येत होती बनवताना?
जाम.
भरपूर मजा येत होती. दिवाळीबद्दल काय शुभेच्छा देणार?
का नाही.
काय नाही, ठीक आहे. अ, तसेच काय वाटतं ह्याच्यामध्ये अ, तुम्ही वेगवेगळे प्रतिकृती या ठिकाणी हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग हे सर्व करत असताना अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते आपण डोळ्यासमोर करून हे आपण कृती तयार केलेली आहे. पुढे अजून काय बाबा म्हणजे महाराजांबद्दल अजून अवेअरनेस येण्यासाठी मुलांनी काय केलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगशील?
मुलांनी महाराजांसाठी महाराजांचे किल्ले उभे केले पाहिजे आणि त्यांची संस्कृती जपायला पाहिजे आणि असेच किल्ले सादर करायला पाहिजे.
ओके, नक्कीच. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी असं दिसतं की महाराजांना जर मानवंदना द्यायची असेल, महाराजांची संस्कृती आपल्या महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जर जोपासायची असेल तर महाराजांच्या स्टॅच्यूपेक्षा त्यांचे गड किल्ले आहेत, त्यांची डागडुगी करणं तसेच तो जिवंत इतिहास हा वारसा येणाऱ्या पुढील पिढीला देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तोच एक वारसा या पंचाळे गावातील मुलांनी घेऊन महाराजांचं रायगड ह्या ठिकाणी बनवण्याचा उत्कृष्ट प्रयत्न केलेला आहे आणि सुंदर असा हा रायगड बनवलेला आहे. आणि आपली दिवाळीची सुट्टी अशीच वाया न घालवता महाराजांना एक मानवंदना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबत पंचाळे गावातील ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांनाही त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत भवतेश पाटील दादा. दादा नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. प्रथमतः सर्वांना तुमच्यामार्फत दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या दिमी दिवाळीनिमित्त या मुलांनी, आमच्या तरुण मुलांनी, आम्ही तरुणही बोलतो कारण पाच वर्षापूर्वी चिमुकले होते, आता तरुण झाले तरी पण त्यांनी जी परंपरा पाच वर्षापासून आहे ती जपली आहे. मला तर यावर्षी वाटलं होतं की पावसाचे दिवस वाढले होते, त्या कारणाने यावेळी किल्ले करतील का नाही, परंतु त्यांनी जसं वातावरण शांत झालं पावसाचं तसं त्यांनी तातडीने पाच दिवसात आणि आजचा सहावा दिवस अतोनात मेहनत घेऊन रात्री पूर्ण रात्र जागरण जागरण करून या फोकसवर लाईट लावून काम केलं आणि त्यांचं जे हे ध्येय होतं ते पार पाडलं. त्यांना शुभेच्छा देतो की आणखीन तुम्ही असे करत राहा, तुमच्या मागे संपूर्ण गाव आहे. आणि यांच्या पाच वर्षापासून मी पाहत आलेलो आहे की हे किल्ले बनवल्यानंतर संपूर्ण गाव यांचं पाडव्याच्या दिवशी दर्शनासाठी येते. आणि यावर्षी रायगडावर समाधीचं आज जे आमचं प्रेरणास्थान आहे, आराध्यस्थान आहे, त्याचं दर्शन घेतलं. या चिमुकल्यांतर्फे आम्हाला रायगडाची आठवण करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि तरुण पिढीला यामधून मी प्रेरित करतो की त्या मोबाईलच्या जीवनात न पडता असे अनेक उपक्रम, जसं आज दीपावलीचा आहे तसे अनेक सुट्ट्या येतात, त्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही असे वेगवेगळे उपक्रम करत जावे, जेणेकरून तुमचं एक या एका उपक्रमामुळे प्रत्येक कामामध्ये तुम्हाला एक प्रेरणा येते आणि तुम्हाला त्याच्यामुळे आयडिया येते आणि प्रत्येक हे कामामध्ये तुम्हाला उपयोगी पडते जीवनात. तर हे सर्वांनी करावं आणि परत यांना शुभेच्छा देतो आणि आभारी मानतो की त्यांनी आम्हाला काहीतरी चांगला ध्येय दिला.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. म्हणजेच अशा पद्धतीने ग्रामस्थाकडून एकच जोर धरला जात आहे, तो म्हणजेच मुलांनी महाराजांचं विचार आपल्या आचरणामध्ये आणून आपण आपलं पुढील भावी जीवन जगलं पाहिजे. फक्त या डिजिटल युगामध्ये मोबाईलच्या नादी न लागता आपण आपल्या महापुरुषांनी केलेलं कार्य, त्याची ओळख, त्याचं जिवंत उदाहरण, त्याचे जे काही विचार आहेत ते आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करून आपण पुढील जीवन आपलं जगलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.